मित्रांनो, आज सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ viral होत आहे. असं काही पाहिलं गेलं आहे त्या व्हिडिओमध्ये की मनात एकच विचार येतो, खरं प्रेम अजूनही जगात जिवंत आहे. मित्रांनो, दररोज आपण बघतो कधी नवरा बायकोला मारतो तर कधी बायको नवऱ्याला सोडून जाते. पण आजचा हा व्हिडिओ सगळ्यात गोंधळाला शांत करतो, कारण यात आहे त्या दोघांच्या प्रेमाचा एक साधा पण जबरदस्त क्षण. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते मित्रांनो, बायकोची चप्पल अचानक तुटते. क्षणात नवरा काही न बोलता स्वतःच्या चपला काढतो आणि ती बायकोला घालतो. जो स्वतःच्या बायकोसाठी रस्त्यावर चप्पल काढून हातात घेतो आणि तिला स्वतःच्या चपला घालतो, स्वतः मात्र तो अनवाणी चालत राहतो. हातात तिच्या तुटलेल्या चपला घेत ते पाहून मागून व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीच्या देखील डोळ्यात पाणी आलं. हा व्हिडिओ पाहून लोक म्हणतायत, पैशानं गरीब असतील पण मनाने हे दोघं श्रीमंत आहेत. आजच्या काळात असं खरं प्रेम बघायला मिळणं म्हणजे एक चमत्कार आहे, कारण जेव्हा प्रेम शब्दापेक्षा कृतीतून दिसतं तेव्हा त्याची किंमत सोन्यापेक्षा देखील जास्त असते. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला का? तुमचं मत काय आहे? खरं प्रेम आजही जिवंत आहे का? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.